स्वामी समर्थ मठाधिपती श्री सुधाकर लक्ष्मण घरत अर्थात भाऊ यांचा एकशे आठ थानापती महंत पदवीदान सोळा पनवेल येथील श्री स्वामी समर्थ मठात पार पडला वैदिक सनातन धर्माच्या अविभाज्य घटक असलेल्या वारकरी संप्रदायातील धर्मप्रचारक अभ्यासक संत मंडळीत त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून मंडलेश्वर काशीनाथ दासजी खाशाबादास महाराज निवृत्तीनाथ खालसा प्रमुख ज्वारा हा श्री सुधाकर लक्ष्मण घरत यांना एकशे आठ महंत या पदी नियुक्ती करण्यात आले आहे सुधाकर लक्ष्मण अर्थात भाऊ यांचा पदवीदान सोहळा विधिवत शेकडो भक्तगण यांच्या उपस्थितीत पार पडला यावेळी श्री श्री एक हजार आठ श्री महामंडळेश्वर श्री महंत काशीनाथ दास महाराज श्री गुरु खाशाबादास महाराज श्री श्री एक हजार आठ श्री महामंडळेश्वर श्री महंत अनंतदास महाराज जगद्गुरु नामदेव महाराज खलसदारी तसेच पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह हजारो स्वामी भक्त उपस्थित होते कोणी असा दिवस दृष्टी देखील संतास जीवा सुख झाले माझे माहेर भेटले या आनंदाला पारावर नाही शब्दाने वर्णन करण्यासारखा आनंद नाही तर सर्वांच्या असणाऱ्या अंतकरणामध्ये स्वामी आहेत आणि स्वामी हितभूज करून आपल्याला सदैव शाश्वत आनंद देत आहेत अशा प्रकारचा असणारा स्वामींचा हा आनंद आपण हृदयामध्ये साठवावा साठविला हरी ती ही हृदय मंदिरी या न्यायाने आज अत्यंत आनंद होत करण्याकरता एवढंच सांगेन की सर्व धर्मधन भाग्यवंतांना आत्यंतिक असणारा आजचा हा प्रकट दिनानिमित्ताने स्वामींच्याच प्रेरणेने स्वामींच्याच आशीर्वादाने शिवस्थ कुंभमेळा नव्हे तर महापर्व कुंभमेळा येथे प्रयागराजमध्ये भाऊंची असणारी इथून असणारी सर्व कीर्ती पोहोचली आणि सर्व साधू समाजाने भाऊंना मुकसंमती दिली आणि तदनंतर मात्र आजचा दिवस आम्ही एक कुंभाचे प्रतिनिधित्व करतो आहोत एक हजार आठ श्री श्री महामंडळेश्वर निर्मया आणि आखाडा वैष्णव संप्रदायामध्ये भाऊंचं असणारे हे पदार्पण आणि त्यासाठी प्रेरणास्थान म्हणून अशा स्थितीने आपल्या असणाऱ्या कार्याला भाऊंचं उत्तरोत्तर अशा प्रकारे आमच्या शिवस्त कुंभमेळ्यामध्ये साधू समाजामध्ये भाऊंचा असणारा जो सहयोग झालेला आहे किंवा प्रवेश केलेला आहे म्हणून आम्ही सर्व महामंडळेश्वर श्रीमंत आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि सर्वांनी मिळून शिवस्त कुंभमेळ्यामध्ये आम्ही भाऊंना पाचारण करून त्यांचा प्रवेश झालेला आहे त्यासाठी आज त्यांना महंत एक छे आठ श्रीमहंत भाऊ दाजी महाराज म्हणून आज संबोधण्यात येणार आहे संपूर्ण भारतामध्ये ज्या शिवस्थ कुंभमेळ्यामध्ये तेवढे आखाडे आहेत तेवढे असणाऱ्या आखाड्यामध्ये आज आपली इथे नोंद झालेली आहे आणि ही तर नुसतीच पर्वणी नाही तर खऱ्या अर्थाने आनंद द्विगुणित होणार आहे तो नाशिकच्या कुंभामध्ये भाऊंना त्या पदावर रथावर बसून शाई स्नानाचा मान आपल्या सर्व भक्तगणांसह मिळणार आहे म्हणून मी आनंदित आहोत आम्ही आणि अशा प्रकारची भावना प्राप्त झाली प्रदान झाली आणि त्याचा असणारा आज सर्व भाविक भक्तांना प्रचिती आली आम्ही या निमित्ताने इतकंच आजच्या उत्सवामध्ये सांगू इच्छितो की आपणास स्वामी म्हणून ज्या भाऊंकडे आपण पाहतो त्यांचा असणाऱ्या कार्याचा गौरव संपूर्ण भारतामध्ये होईलच परंतु आपल्या या सर्व भक्तामध्ये जी आनंदाची लाट उसळलेली आहे ती आम्ही आज प्रत्यक्ष अनुभवली पाहिली आणि याची प्रचिती प्रत्येक असणाऱ्या भक्ताला येणार आहे म्हणून आजचा दिवस सोनेच आहे एक नवं चैतन्य पाहायला मिळत आहे तसं म्हटलं तर प्रकट दिन म्हणजे प्रत्येक भक्ताच्या हृदयातनं जे चैतन्य प्रकट होत त्यालाच प्रकट दिन म्हणतात भक्तीचे लहर जिथे प्रसारित होते किंवा मनामध्ये उत्पन्न होते तो प्रकट दिन आजचा भक्तीशी बांधिलकी की जपणारा हा जो समुदाय आहे आजचा वर्ग आहे हा आनंद तुम स्वतः घेतोच पण इतरांनाही देतो आज या प्रकट दिनी जे काय कार्य घडलं ते भक्तांचं प्रेम आहे भक्तांच्या अनुषंगाने ते प्राप्त झालेली पदवी आहे त्याच्यामध्ये आमचा काहीही भाग नसतो वास्तविक पाहता देवाला भक्त मोठा करतो तसं भग शिष्यगण गुरुला मोठे करतात त्याप्रमाणे आधी उपाधी प्राप्त झालेली आहे हे जे मंडलेश्वर बा शेजारी बसलेले आहेत त्यांचा प्रेमाचा मोठा वाटा याच्यामध्ये आहे त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या इच्छेने जी आजचं महंत पदवी जी आहे ती पार पडलेली आहे की म्हणून त्यांची इच्छा होती मन। का भाऊंना ती प्राप्त व्हावी म्हणून म्हणून ती आपल्याला आज प्राप्त झाली स्वामींचा कृपा आशीर्वाद त्याच्याबरोबर आहेच गुरुजनांचा कृपा आशीर्वाद आहे संत सज्जनांचा आहे त्याच्यामुळे काय सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने हे आजचं कार्य पार पडलेले आहे कसं असं बोलून गर्दी होणं फार वेगळं असतं आणि आपण निर्माण झालेली चैतन्यमय लाट ती वेगळी असते का चरणी काय मागण्यापेक्षा या विश्वाच्या चरणी मागणं फार गरजेचं आहे कारण या विश्वामध्ये जे काही वाईट गुण निर्माण झालेले आहेत किंवा या वाईट ज्या पद्धत गुरुडी झालेल्या आहेत त्या जन्माला आता नव्याने आलेल्या आहेत त्या कुठेतरी बाद होऊन पुन्हा संस्कृतीचा उदय व्हावा संस्कार घराघरातनं निर्माण व्हावे आणि त्या संस्काराच्या आधारे हिंदुत्व जागव होऊन हिंदुत्व हिंदुत्वाचा भगवा साता समुद्रापलीकडे जावा ही स्वामी चरणी प्रार्थना आहे